जपानच्या ओसाका शहरमध्ये दोन हजार पंचवीस osaka expo हा सुरू झालेला आहे आणि इथे महाराष्ट्राचा डंका वाजतोय. त्याचं कारण आहे महाराष्ट्रातलं हे पॅव्हिलियन, जिथे खूप सारे जपानी इथे बघायला येतात, महाराष्ट्राची संस्कृती बघायला येतात. इतर अनेक पॅव्हिलियन सुद्धा आहेत, पण महाराष्ट्राकडे खूप जपान्यांची गर्दी होते. याचं उत्तर काय आहे, हे का आकर्षित झालेत, हे जाणण्यासाठी आपल्यासोबत आहेत उद्योगमंत्री uday samant. उदयजी, खूप सारे लोक हे महाराष्ट्राचे पॅव्हिलियनकडे येत आहेत, याचं काय प्रमुख आकर्षण?
एकतर पहिली गोष्ट की आज एकशे पन्नास देशांचं जे एक्सपो पंचवीस आहे त्याच्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली हे इंडिया पॅव्हिलियन आहे. एवढं मोठं पॅव्हिलियन आहे, आपल्या देखील लक्षात आलं असेल. आणि त्याच्यामध्ये पुढचे पंधरा दिवस महाराष्ट्र पॅव्हिलियन आता असणार आहे. त्याचं उद्घाटन आम्ही अतिशय मोठ्या दिमागदार पद्धतीनं, मराठमोळ्या पद्धतीनं केलं. आज मोठी जी गर्दी आहे, मला असं वाटतं की सरकारवरचा विश्वास आहे. नरेंद्र मोदी साहेबांनी देशपातळीवर केलेलं जे काम आहे, देशाला जे प्रेझेंट केलेलं आहे सकारात्मक, त्याच्यातनंच भारत देश नक्की
सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
किती पुढे गेली हे बघण्यासाठी हजारो लोक येत आहेत. आणि त्याच्यामध्ये महाराष्ट्र पॅव्हिलियन आहे आणि महाराष्ट्राची संस्कृती काय, महाराष्ट्राची परंपरा काय, महाराष्ट्राचं औद्योगिक क्षेत्र काय, सांस्कृतिक क्षेत्र काय, टुरिझम काय, हा दाखवण्यासाठी ही आम्ही सगळी शोकेस केलेली आहे. आणि याला देखील हजारो लोक सकाळपासून भेट देऊन गेलेली आहेत. मला असं वाटतं की माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील, माननीय उपमुख्यमंत्री आमचे नेते एकनाथ शिंदे साहेब असतील किंवा अजितदादा असतील, यांच्या पुढाकारानं आम्ही इथं आलेलो आहोत आणि पहिल्याच दिवशी महाराष्ट्र पॅव्हिलियन हे यशस्वी झालेलं आहे.
आम्ही इथे पाहतोय आपल्याकडे लघु उद्योगाचे जे काही प्रकल्प किंवा प्रदर्शन ठेवलेलं आहे, याच्यामध्ये काही महिला बचत गटांचे पण आहे. ते आम्हाला जरा सांगू शकता की काय याचा फायदा आपल्या महाराष्ट्रातील लघु उद्योगांना काय होणार आहे? महिला बचत गटामध्ये जी महिला काम करतात, ती सर्वसामान्य आहे, त्यांना या एक्सपोचं किती आकर्षण होईल किंवा त्या एक्सपोतून त्यांच्यासाठी काय मिळेल?
आणि त्याच्यामध्ये आपण सुरुवातीपासून जर बघितलं तर कोल्हापुरी चप्पल देखील आहे, इथे कपडे देखील आहेत बचत गटानं बनवलेले, पर्स देखील बनवलेले आहेत, पैठणीच्या पर्स आहेत, ठाणे जिल्ह्यातल्या ओडीओपी ज्या आहेत त्याचे कपडे बनवलेले आहेत. त्याच्यामुळं जिल्ह्याचं प्रॉडक्ट जे आहे ते देखील प्रेझेंट करण्याचा आम्ही प्रामाणिकपणानं प्रयत्न केला आहे. आणि दुसरं जर आपल्याला बघायचं असेल तर खाद्य संस्कृती आपली काय आहे, पारंपरिक खाद्य संस्कृती काय आहे, बचत गटानं अजून काय काय केलेलं आहे ते देखील आपण प्रेझेंट केलं. हे बघितलं तर थालीपीठाचं पीठ आहे, थालीपीठाचं आहे, त्याच्यानंतर मालवणी वडे आहेत. आता मालवणी वड्याचं पिठाचं प्रेझेंटेशन कधी जपानमध्ये झालं असेल मला वाटत नाही, परंतु महाराष्ट्र पॅव्हिलियनमधनं हे होतंय आणि महाराष्ट्राची खाद्य संस्कृती देखील परदेशामध्ये पोहोचवण्याचा जो आमचा कुठेतरी संकल्प होता तो आज या पॅव्हिलियनमुळे पूर्ण झालेलं आहे.
एक या एक्सपोमधून आपण जापानी लोकांना आकर्षित करण्यासाठी, कारण त्यांच्याकडे माहिती, तंत्रज्ञान याची भरपूर आहे. आपली इंडिया ही आणि महाराष्ट्र खूप तंत्रज्ञानामध्ये पुढे आहे, परंतु जपानचं जे तंत्रज्ञान आहे या सगळ्या एक्सपोतून महाराष्ट्राला आकर्षित करण्यासाठी काय आणखी आपण त्यांच्यासाठी करणार?
त्याच्यामध्ये दोन दिवसापूर्वी महाराष्ट्रामध्ये जी एव्हीजीसी पॉलिसी आली, जी मनोरंजनावर आधारित आहे, ती देखील आम्ही प्रेझेंट करतोय. ती कशा पद्धतीने आहे ते आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतोय. त्याच्यामुळे एव्हीजीसी हे आधुनिकतेचं प्रतीक महाराष्ट्र सरकारनं आणलेलं आहे. जीसीसी नावाची पॉलिसी आम्ही आता नव्यानं आणतोय आणि त्या सगळ्या आम्ही लोकांना दाखवण्याचा प्रयत्न करतोय. म्हणूनच म्हटलं की ही शोकेस जी आहे, हे जे प्रेझेंटेशन आहे, हे फक्त उद्योग क्षेत्राशी सीमित नाही. उद्योग क्षेत्र आहे, सांस्कृतिक क्षेत्र आहे, आपली खाद्य संस्कृती आहे, आपली कला संस्कृती आहे, आपल्याकडे असणारी राहण्याची व्यवस्था, हॉटेल्स कशी आहेत ते देखील दाखवणारी आहे. आपल्याकडे मंदिरांची परंपरा आहे, त्या मंदिरामध्ये जे देव आहेत त्यांच्या प्रतिकृती कशा बनवल्या जातात त्याचं देखील प्रेझेंटेशन आहे. आणि म्हणूनच तुम्ही जर बघितलं तर छत्रपती शिवाजी महाराज यांना नतमस्तक होऊन आम्ही या पॅव्हिलियनचं उद्घाटन केलं, पण त्यांच्याच अवतीभोवती किती परदेशातले लोक आहेत त्यांना नतमस्तक होत आहेत हे तुमच्या लक्षात आलं असेल.
हो, छत्रपती शिवाजी महाराज हे जागतिक लेवलचं वक्तृत्व आहे, परंतु आपण बघू शकतो की एक उद्योग क्षेत्रामध्ये आणखी किती गुंतवणूक महाराष्ट्रासाठी अपेक्षित तुम्ही बघताय. ज्या पद्धतीनं आपण जपानमध्ये हा एक्सपो ओसाका जसा झाला तसा महाराष्ट्रातही भविष्यात असा आपण करू का?
नाही, एक्सपो हा दर पाच वर्षांना जागतिक स्तरावरचा होतो. ज्यावेळी भारत त्याच्यामध्ये भाग घेईल किंवा यजमानपद मागेल त्यावेळी नक्कीच तिथं होईल, पण हा दर पाच वर्षांना होतो. पुढच्या माझ्या माहितीमध्ये सौदी अरेबियामध्ये आहे, तिथे देखील महाराष्ट्र प्रेझेंट करेल, भारत देश प्रेझेंट करेल. परंतु ही इन्व्हेस्टमेंटसाठी असलेली प्रोव्हिजन नाही. ही आपण आपली संस्कृती, आपलं कल्चर आपण प्रेझेंट करतोय, आपल्याकडे काय आहे हे दाखवतोय, पर्यटकांना आकर्षित करतोय. आणि उद्या उद्या जे आहे ते उद्या जे काही राऊंड टेबल कॉन्फरन्स आहे त्याच्यामधनं इन्व्हेस्टमेंट अजून तिथं आणायची जी आहे ती आणण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
धन्यवाद. हे uday samant होते. या सगळ्या एक्सपोमधून महाराष्ट्रातील जे लघु उद्योग आहेत किंवा महिला बचत गट आहे या सगळ्यांना एक फायदा आंतरराष्ट्रीय प्लॅटफॉर्म इथून उपलब्ध होऊ शकतं. याचं कारण आहे की त्यांच्या सगळ्या वस्तू किंवा ज्या शिल्प आहेत, किंवा कोल्हापुरी चप्पल सारखा उद्योग आहे, छोटे उद्योग, यांना अत्यंत महत्त्व प्राप्त होईल, कारण जपान सारख्या या एक्सपोमध्ये ह्या शिल्प वस्तू सगळ्या इथे लावलेल्या आहेत. Shivaji Shinde, Japan, Osaka.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.